नमस्कार, मी विठ्ठल नामदेव कोरडे, करमाड पंचायत समिती गणासाठी माझी मिसेस उभा आहे, सौ गीताताई विठ्ठल कोरडे. तसेच करमाड जिल्हा परिषद गटासाठी सौ सुनीताताई संतोष शेजूळ ह्या जिल्हा परिषद गटासाठी उभा आहे व या जिल्हा परिषद करमाड गटातून पलीकडची पंचायत समिती म्हणजे वरुड काजी तिथून भास्करराव पाटील मुरमे ते काँग्रेस पक्षाकडून आम्ही तिघंजण उभे आहोत. आणि आता एक
तुम्ही अ, मतदारसंघात जाताय, अ, दौरे करताय, काय मतदारांचं काय म्हणणं आहे आणि काय समस्या जाणवत?
हो. ग्रामीण भागात पाणी, रस्ते, वीज याबरोबरच काही सरकारकडून विविध योजना मिळत नाही वेळेवर, त्याचा लाभ मिळण्यासाठी म्हणून लोक आमच्याकडे मागणी करतायत. पण त्यांना देखील आम्ही आश्वासन दिलेलं आहे की आम्ही निवडून आल्याच्या नंतर शासनाच्या दरबारी म्हणजे पंचायत समितीचं ऑफिस असेल, तहसील विभाग असेल, या विभागात जाऊन त्यांना त्यांच्या पदरात जशी की म्हाताऱ्या माणसासाठी संजय निराधार गांधी योजना असेल, शेतकऱ्याच्या पीक विमाचा प्रश्न असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही निवडून आल्याच्या नंतर नक्कीच शासन दरबारी मांडू आणि शेतकऱ्याला पीक विमा या सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आम्ही फिरत असताना सर्वसामान्य जनता ही भक्कमपणे आम्हाला आशीर्वाद देत आहे आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून आम्हाला सेवा करण्याची संधी देण्याचा शब्द सर्वसामान्य लोक देत आहेत.
काय विजन काय राहील तुमचं आता? तुमचं विजन काय राहील
आणि आमचं विजन की जेणेकरून त्या
आणि कोणते मुद्दे घेऊन तुम्ही प्रचारात उतरता?
आम्ही तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, कारण की तरुण हा त्या कुटुंबाचा आधार आहे. घरातला एक तरुण जर कुठे कंपनीत नोकरीला असेल तर त्याचा कुटुंबाचा संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह हा चांगल्या पद्धतीने भाग भागतो. म्हणून आम्ही आता आमच्या करमाड एम I D सीत आत्ताच जमीन सटाण्याला देखील ॲक्वायर होत आहे म्हणजे या करमाड जिल्हा परिषद गटातील सटाणा हे शेवटचं गाव आहे आणि इतर करमाड असेल, लाडगाव असेल, कुंभेफळा असेल, शेंद्रा असेल, हे या गणात गटातली गाव आहे. आम्ही जास्तीत जास्त आमच्या भागातील तरुणांना तिथे सं काम करण्याची संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न नक्की करू.
काय आव्हान करसान मतदारांना?
मतदाराला आम्ही नेहमीच निवडणूक या क्षेत्रात कायम काम करत आलो. आम्ही जनतेपुढं जातोय, मा विकासाचे मुद्दे मांडतोय आणि जनतेचा आमच्यावर विश्वास आहे, ते सुद्धा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद देत आहे. धन्यवाद.